विनीता, विनीता, अगं तू ये ना, तू राहते मागे.
चला. हे चला चला. बघू शकता सूर्याची किरण, सूर्यास्त आता होतोय आणि जवळजवळ 5:30 झालेले आहेत. आता आपण चाललोय.
एक देवकोंड, ही आमची हीच अरुण नदी आहे ती, आणि त्याच ठिकाणी एक कोंड आहे, त्याला देवकोंड असं संबोधलं जातं. खूप त्यावेळी ती खूप अशी उंच किंवा खोल होती ती, पण आता ते पाण्याचा प्रवाह आणि नदीतले दगड यानेच ते आता बरीचशी ती हुरून गेले देवकोंड. आणि त्या ठिकाणी आलो आहे आता. त्याच देवकोंडीवरती एक नवीन ब्रिज झाला आहे, आपला एक वर्षच झालं आहे जेमतेम. तर ही बघू शकता ही देवकोंड, आणि इथेच आम्ही गणपती विसर्जन ह्या वाड्यांचा करतो. म्हणजे आमची राणीवाडी, सुतारवाडी, लिंगायतवाडी ह्या साईडचं सगळं विसर्जन इथं. ही बघू शकता गुरं, हे आमचे बाबू लिंगायत त्यांची गुरं आहेत, ते पलीकडल्या साईडला चरण्यासाठी घेऊन जातात. बघू शकता नितळ पाणी एकदम. आणि ह्या जागेला ना खूप म्हणजे आमच्या गावामध्ये खूप महत्त्व आहे. बघू शकता हे गुरव, ही आमची आहे ना विहीर आहे गावची, म्हणजे जलस्वराज्य योजनेमधून ती गावाला जे पाणी पुरवठा करतात ना त्यातील ही मेन विहीर आहे. ही बघू शकता कशा प्रकारे ह्याच विहिरीतलं पाणी म्हणजे अर्ध्या गावांना, खालच्या साईडच्या गावांना ह्याच विहिरीतलं पाणी जातं. बघू शकता आता आपण आलो आहे ब्रिजवरती, हे नदीच्या खालच्या साईडची बाजू आहे. हे बघा ही वरच्या साईडची बाजू एकदम नितळसर शांत असं बघू शकता देवकोंड हा एरिया नदी खाली वाहते. या साईडला बघितलं नदी वरती येते. ही देवकोंड या साईडला. आता आमचा झाला नवीन ब्रिज. हे बघा दिलीप राणे हे आपल्या गावामध्ये ना हे सगळं पाण्याचं सगळं बघतात, म्हणजे पाणी सोडणं, लिकेज झालं, हे सर्व गोष्टी सर्व हेच करतात. म्हणजे भरतभाई ना त्या पाडा उजू करतोय. पाडा उजू करण्याच्या अगोदर ना ते असंच त्याला गोल गोल फिरवलं जातं. त्याला बघू शकता नांगर इथेच काढून ठेवलेला आहे. आणि हा पाडा आणि हाकवणारा मोठा मोठा भाव त्याचा. अरे नांगर कुठं आहे? आणि डाकूर बिकूर त्याला काय ते शिकव, डाकूर आणि ही हा हो. अरे अरे ही कर, डाकूर कर, काय फिर, अरे वरा टाक. अरे त्याला समजायचं काय मग? हा नाही ना, आत्ताच बांधलेला आहे त्याला, असं त्याला फिरवायला लागतो गोल गोल पहिल्यांदा. नांगर नाही बांधायचा. आता पाटचा जोत्यात काय जम नाही. हे छत्री काढ. ही यो दमला लगा ते बोल बाबा तासाने. हा तास म्हणजे त्याला हे बघ मारला चपलेची वाट. बाबा डाकूर बाबा जाग्यावर रे, असं बोल काहीतरी. हे बघा आमच्या मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री सुरेशजी राणे काका, त्यांनी जोत धरलं आहे. यावर्षीच ते रिटायर झाले, त्यामुळे यावर्षी फ्री आहेत आणि एकदम मनसोक्त होऊन आत जोत धरण्यासाठी खास ते मुंबईवरून आलेत. बघू शकता थोडेसे पाय लटपडत आहेत, ठीक आहे, पण सवय नाही ना हल्ली, कारण पहिले ते यायचे शेतीला गावी, पण आता मला वाटतं 10-15 वर्ष शेती सोडल्यामुळे त्यांनी, पण ठीक आहे, जमते जमते. पेर काढतायत बहुतेक.
कोणाला यायला तो नाही, पण कोकणामध्ये ना जोत धरण्याची मजा ना खूप वेगळीच असते. आता आधुनिक पद्धत आलेत, ट्रॅक्टर आलेत, बरेचसे अवजार आलेत नवीन. आपण जे जोत धरून आपण जे नांगरतो त्याची मजा त्याच्यामध्ये नाही. ते समोर दिसतंय ते आपले सुनील देवरुखकर त्यांचं जोत आहे. काकाने आता बॉडी काढली आहे. त्याला बॉडीमुळे ना ती बैल जरा बुजत होते, व्हाईट बॉडी होती ना, तर आता <laughs> सगळं एकच झालं आहे. त्यामुळे आता बघा जरा व्यवस्थित चालायला लागलेत. अशा प्रकारे तासात तास तासात तास जात आहे. भाई बैलांचा फेस निघणार हा का? इकडे अर्धा असं वरा टाका, कशा कोपऱ्यात आणला? इकडे असं मारा, पण द्यायचं ना आता.
हा नाही, तू ट्रॅक्टर दे, म्हणजे कसं होईल समजेल तरी. नवीन घेतला नाही आणि शेती करतायत म्हणून ट्रॅक्टर दे.
फणस कधी भेटायचंच नाही तुला? फणस खाल्लेलं नाही
कुठं 2 वर्षात आई शपथ नाही.
काय म्हणत? हो,
गणपती बाप्पा कुठं
चहा सगळ्यांसाठी आहे. शंकता शंकता मग
एवढी एवढीशी
बस.
सफेद कलरची.
आणि आणि बाग शंक आहे ना 2-4 किलो, 2-4 किलो आहे ना.
काय घेतला? काय घेतला?
मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Good bye, tata.